माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. दुसरीकडे निधन झालंय, मात्र त्यांच्या स्मारकासंदर्भात सध्या राजकारण चालू आहे. कशा प्रकारे बघतात त्या संपूर्ण घटना?
नाही, खरं तर माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंगजींच्या संदर्भामध्ये असा वाद होईल असं कधीही वाटलं नव्हतं. देशाचे एकमेव पंतप्रधान आहेत की ज्यांनी खरं तर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणूनही काम केले, अर्थमंत्री काम करत असताना त्यांनी दिलेलं योगदान, पंतप्रधान म्हणून काम करत असलेलं योगदान आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जे वादंग निर्माण झालं, हे झालं नसतं तर जास्त बरं झालं असतं. गृह मंत्रालयाला अगदी रात्री उशिरा या संदर्भामधलं स्पष्टीकरण द्यावं लागलं. परंतु मला असं वाटतं की ज्या व्यक्तीनं देशाप्रती, देशाच्या एकूण अर्थव्यवस्थेप्रती एवढं मोठं योगदान दिलेलं आहे, त्या व्यक्तीच्या संदर्भात असं होणं हे निश्चितच दुर्दैवी आणि अनवॉरंटेड होतं.
आज बीडमध्ये प्रचंड असा मोर्चा निघालेला आहे. वाल्मिक कराड, त्याचबरोबर संबंधित धनंजय मुंडे यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू आहे. अद्याप देखील 19 दिवस झाले देखील आरोपी सापडत नाही आहेत. काय आहे?
मला असं वाटतं यामध्ये वैयक्तिक मला कोणावरही टीका करायची नाहीये, परंतु जर सरकारमधल्या एखाद्या मंत्र्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं असे आरोप होत असतील आणि त्या संदर्भातलं संशयाचं धुकं हे जर क्लिअर होत नसेल तर एकूणच सरकारच्याच कार्यप्रणालीविषयी, सरकारच्याच विश्वासार्हतेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. आणि त्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना हा न्याय मिळायलाच हवा आणि त्या संदर्भामधला तपासाची चक्र ही वेगानं फिरून जे कोणी आरोपी असतील, काहींनी संशयित जी नावं हे व्यक्त केली, जे कोणी आरोपी असतील त्यांना ही शिक्षा व्हायला हवी आणि यामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न होऊ नये ही सर्वसामान्यांची मागणी आहे. आणि आज बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर जो मोर्चा निघाला याचं हेच द्योतक आहे की सर्वसामान्य जनता जागरूक आहे आणि कोणाच्या राजकीय आश्रयापोटी, राजकीय आशीर्वादापोटी जर कोणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असेल तर आता जनता ते सहन करण्याच्या मानसिकतेत नाही.
इतके दिवस झाले, यामुळं कोण ना कोणतरी बडे नेते पाठीशी असल्याशिवाय जे गुन्हेगार आहेत ते सापडू शकत नाही.
बरं, तर तुमच्या मनातला प्रश्न हाच जनतेच्या मनात प्रश्न आहे आणि या जनतेच्या मनातल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे संशयाचं धुकं आहे ते दूर करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खरं तर पुढाकार घ्यायला हवा. गृहमंत्री, गृहमंत्रालय त्यांच्याकडेच आहे, त्यामुळे त्यांनी पुढाकार घेऊन यामध्ये जनतेच्या मनातल्या शंकाचं निरसन करायला हवं. हा जो तुमच्या मनातला प्रश्न आहे की एवढे दिवस जर लागत असतील तर कोणीतरी पाठीशी घालत असल्याशिवाय का असं होतं, त्यामुळं कुठेतरी धुपत असल्याशिवाय धूर निघत नाही आणि हा जो संशयाचं जे वातावरण आहे हे माननीय मुख्यमंत्र्यांनी दूर करायला हवं.
सर, बीड संदर्भात आता अभिनेते प्राजक्ता माळी असतील, त्यांची देखील नावं समोर येतील. सुरेश धस यांनी कसं बघतोय तुम्ही म्हटलंय?
मला असं वाटतं सुरेश धसांचं जर स्टेटमेंट मी तुमच्या माध्यमांच्या स्वरूपातून बघितलं आणि ते स्टेटमेंट इव्हेंट पॉलिटिक्समध्ये जर कोणाला शिकायचं असेल तर कुठल्याही इव्हेंटसाठी कोणी सेलिब्रिटी बोलवतं या इथपर्यंत सुरेश धसांचं स्टेटमेंट होतं. त्यामुळे मला वाटतं की आमदार सुरेश धस यांच्या स्टेटमेंटला आणखी ट्विस्ट करण्याची आवश्यकता मला काही भासत नाही.
तो मनसेकडून हे केलं जात आहे. मनसेनं या पद्धतीनं प्राजक्ता माळीच्या पाठीशी उभे राहण्याचा हे केलेलं आहे, स्टेटमेंट दिलेलं आहे आणि आता पत्रकार परिषद देखील प्राजक्ता माळी घेत आहेत या संदर्भात.
मी अजून प्राजक्ता माळींची पत्रकार परिषद पाहिली नाही, त्यामुळे त्यावर भाष्य करणं उचित नाही. कोणत्याही पुराव्याशिवाय कोणावरही अशा पद्धतीनं जर ज्या सुरेश धसांचं स्टेटमेंट जेवढं मी ऐकलं, या स्टेटमेंटमध्ये कुठेही शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न झालेला मला जाणवला नाही. इव्हेंटच्या संदर्भामध्ये त्या परळीला येतात एवढं स्टेटमेंट मी ऐकलं. या पलीकडे काही स्टेटमेंट असेल आणि जर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न असेल तर हा शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न कोणाच्याही बाबतीत, केवळ अभिनेत्री नाही, कोणाच्याही बाबतीमध्ये अशा पद्धतीचा हा प्रयत्न पुरावे असल्याशिवाय खरं तर समोर येऊ नये, ही प्रत्येकाची मानसिकता. पण अजून प्राजक्ता माळी यांची काय भूमिका आहे ही अजून मला समजलेली नाहीये. पण सुरेश धसांचं स्टेटमेंट जे मी तुमच्या माध्यमातून ऐकलं, यामध्ये मला ते स्टेटमेंट स्पष्ट सरळ दिसलं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, राहुल गांधी ने बोला है जिस तरीके से अंतिम संस्कार किया गया पूर्व प्रधानमंत्री का, वो उनका अपमान है। राजघाट में उनका अंतिम संस्कार होना चाहिए था, लेकिन वो अंतिम संस्कार हुआ नहीं। यहाँ पर भी केंद्र सरकार ने राजनीति की है, क्या है?
ये हर किसी की उम्मीद थी और हर कोई ये देखना चाहता था कि जिस शख्स ने बहुत अहम योगदान देश की अर्थनीति सुधारने में दिया, अर्थव्यवस्था सुधारने में दिया, उनका उचित सम्मान किया जाए. लेकिन ये बहुत दुर्भाग्यपूर्ण था जिस प्रकार से जो विवाद उत्पन्न हुआ, ये दुर्भाग्यपूर्ण था. लेकिन मेरी जानकारी के मुताबिक कल देर रात गृह मंत्रालय ने उनका स्मारक बनाने के बारे में अनुमति दे दी है. तो मुझे लगता है, लेकिन फिर भी ये तो कसक दिल में रहेगी कि ये अनुचित व्यवहार उनके साथ नहीं होना चाहिए था, ये बात तो मन में है.
जिस तरीके की उनकी अचीवमेंट थी, आपको लगता है कि वो भारत रत्न डिजर्व करते हैं?
जी, ये तो हर कोई चाहता है, हर कोई इस बात को मानता है कि कुछ दिनों पहले नवजोत सिंह सिद्धू जी ने जो कहा था कि वो सरदार भी है और असरदार भी है, तो वो जो असर है वो इंडियन इकोनॉमी पे उनका बहुत बड़ा एक स्टैम्प है और उसकी वजह से डेफिनेटली उन्हें अगर सर्वोच्च नागरिक सम्मान की अगर मांग हो रही है तो ये निश्चित ही सराहनीय बात है.
आम आदमी पार्टी कह रही है कि इंडिया अलायंस से कांग्रेस को बाहर निकाल देना चाहिए, क्योंकि वो एक्ट बीजेपी की बी टीम की तरह कर रही है। क्या कहेंगे, इंडिया अलायंस जिसको एकजुट होना चाहिए था लोकसभा चुनाव के बाद?
मुझे लगता है आम आदमी पार्टी का जो स्टेटमेंट है, दिल्ली चुनाव के बाद क्या स्टेटमेंट आता है उस पर मैं भाष्य करना ज़्यादा पसंद करूंगा, क्योंकि अभी दिल्ली के चुनाव सामने है. दिल्ली के चुनाव में कांग्रेस और आम आदमी पार्टी अलग अलग लड़ रहे हैं, तो एक बार दिल्ली का चुनाव हो जाने दीजिए, फिर क्या स्टेटमेंट आता है उस पर इंडिया अलायंस की बात होगी.